काका अक्का, अशी का बसली गालाला हात लावून? चल की बाजाराला जाऊ.
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
नग बाई, नग बाई, नग बाई, बाजाराला नाही जायचं मले.
का बरं जायचं नाही? कारण काय ते सांगशील की नाही?
अव, बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
अव मंडळी, डाळ, तांदूळ आणि भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय काय लागत नाही आपल्या संसाराला?
ते समजा घेऊन ये की, त्यात अवघड तरी काय?
अव, आणू कशात, ठेवू कशात?
तर समध्या वस्तू कॅरी बॅग मध्येच देतात की.
तोच तर मोठा घोटाळा हाय.
कसा काय, कसा काय, कसा काय? कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू ओतून डब्यात भराव्या आणि कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
त्या कॅरी बॅगा गटारीत अडकतात, त्या कॅरी बॅगा समद्या गटारीत अडकतात आणि नाल्या समद्या तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात.
काय काय सांगता काय बाई?
म्हणून तर म्हणते, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
आव, माझी हरणी, दुधाची म्हैस.
आता तिला काय झालं?
आव, माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं? जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशा पायी गेली तुझी हरणी? तू का तिची रडगाणी? तू का ऐकली हरणीच्या औषध गाणी?
अव, प्लास्टिकच्या कॅरी बॅगा तिनं चाऱ्यांगत चघळल्या, तिच्या पोटात गेल्या आणि तिचं मरणच ओढवलं.
अरे अरे अरे, फार वाईट घडलं. प्लास्टिकच्या विळख्यातून जलचर सुधीक नाही वाचलं.
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
सरकारने काढलाय आदेश, प्लास्टिक नका वापरू, हेच असलं विशेष. सजीवांना वाचवूया, हाच दिलाय संदेश. तुम्ही पेपरातली बातमी वाचली की नाही? आता काय तुम्ही अंगठा बहादर नाही.
सांग रे बाबा, मला आठवत नाही, पेपरात आलं तरी काय?
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर.
काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर बिचारी मरून पडली 2000 कासवं, त्याच्यासाठी डोळ्यातून वाहतात आसवं.
अरे, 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 प्लास्टिकच्या विळख्यातून त्यांच्या सुधीत नाही वाचलं.
ध्यान देऊन ऐका, एवढंच नाही.
आणखी आखरीत घडलं तरी काय?
आपण आणि पोरं बाळ खाणार काय? आपली काळी माय ओसाड होत आहे.
काय कशी काय?
जमीन नांगरली, प्लास्टिकची जाळी वरती आली. शेतात पीक येणार कसं? कशी मिळणार खंडीभर कणस? हेच तर मी म्हणते.
काय म्हणते?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
मी सांगतो तसं कर. समध्या लोकांना उपदेश कर.
येऊ का?
वापरू पिशवी कागदाची आणि कापडाची, प्लास्टिक पिशवी नकोच, काळजी घेऊ वसुंधरेची.
आता तरी जाशील की नाही बाजाराला? होय होय, पण मी प्लास्टिकची थैली हातात धरणार नाही.
चला.
मले बाजाराला जायचं बाई, मले बाजाराला जायचंय. चला चला चला, बाजाराला चला. कापडाची पिशवी घेऊन बाजाराला चला.
कागदाच वापरा, नको प्लास्टिकचा कचरा.
होत नाही त्याचा निचरा. आदरतेने सांगते वसुंधरा, कागद कपडाच वापरा.